श्रोते हो, नमस्कार. आपण ऐकत आहात रेडिओ TJ 89.6 FM, आपल्या परिसराचा आपला आवाज. यानंतर थोड्याच वेळात सादर होणार आहे कार्यक्रम किलबिल. श्रोते हो, किलबिल या कार्यक्रमामध्ये विविध वयोगटाच्या मुलांना त्यांच्या अंगामधील गुणप्रदर्शन करण्याची संधी मिळत असते. त्याचप्रकारे आज Sant Dnyaneshwar यांची ताटी उघडा ज्ञानेश्वरा ही गोष्ट आपल्याला सांगणार आहे ज्ञानेश्वरी आटोळे. तर ऐकूयात गोष्ट ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरी आटोळे हिच्या आवाजात.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी अण्णासाहेब आटोळे. मी इयत्ता 8वी ब मध्ये शिकते. स्वरा माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्याने धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार ओढले आणि म्हणाला, ए पोरा, इकडे ये, इकडे ये. संन्यासाचच पोरगा ना रे तू, भिक्षा पाहिजेल का रे तुला? हे घे पीठ. असे म्हणून झोळीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी चोडली आणि म्हणाला, थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. कसं असे डोळे फाडून काय बघतोयस, चल निघ. भिक्षा भिक्षा पाहिजे म्हणतोय. भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गौऱ्या पाहून ज्ञानेश्वर खूप नाराज झाले. ते पुढे निघाले. आता संध्याकाळ झाली होती. इकडे मुक्ताईनी Vitthal आच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ही मूर्ती म्हणजेच तेवढीच तिच्या आईबाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तेवढ्यात तिला चाहूल आली, आपला ज्ञानदादा आलाय. तिने पटकन तिची रामरक्षा उरकली आणि तिच्या भावंडांसाठी पाने वाढली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, हे काय दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे?
त्याला भूक नाहीये म्हणतोय तो, सोपानाने उत्तर दिले. भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलावून आणते त्याला, असे म्हणून मुक्ता उठून खोपट्यात गेली. हे खोपट म्हणजेच ज्ञानादादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लहर येईन तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, दादाचीच झोळी इथे दिसते. काय या झोळीत तर माती आणि शेणाच्या गौऱ्या. कोणा दृष्टानं केले असेल बरे हे? म्हणूनच ज्ञानादादा रुसून बसलाय. ए ज्ञानादादा, ताटी उघडणारे, ताटी उघडणारे, ऐकलंस का रे? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साये अपराध जनांचा. विश्वराने झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वप्राट ब्रह्मा डोळा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. ए ज्ञानादादा, कोणी जर आपल्याशी वाईट वागले त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रागावून बसलायस. असे या झोळीत माती टाकणाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली असणार, पण तू का कष्टी होतोयस? जिथे शेत उगवते तेथे तळे असायचेच, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, जिथे केवडा फुलतो तेथे नाग निघायचेच. असं रे काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी आपण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतळ राहायला हवं. दाताने जीभ चावली म्हणून कोण बत्तीशी तोडतं काय? अरे या उर्मट लोकांमुळे काय सगळ्या जगावर रुसायचं का? तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही उभ्या विश्वाला जाणायला हवं. हे मी सांगायला हवंय का रे तुला ज्ञानादादा? ए दमले रे आता मी ज्ञानादादा, पाय दुखले रे माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही का येत रे? विसरणारे राग सोडणारे आता या उर्मट लोकांच्या, क्षमा कर लोकांना, या तुझ्यावर प्रेम करणाऱ्या या दिनदुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात चाचपडणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड. तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्व कल्याणाच्या साठी घातलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले.
मुक्ताईने त्यांच्या आयुष्यातील पसरलेला नैराश्याचा काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. त्या दारात उभ्या असलेल्या छोट्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, आज तू माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला संतांच्या ठाई स्नेहबंधांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगायचे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले आहे. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूयात. सर्वपि सुखे वसंतु सर्व संतु निरामयाः सर्व भद्राय न पश्यन्तु मा कशित दुःख वा पुण्यात. आता मी तुम्हाला ज्ञानेश्वरांचे एक अभंग सादर करून दाखवत आहे. ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, भरोनिया जावे भरोनिया जावे, बा माझ्या पोटा यावे, बा माझ्या पोटा यावे, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, ऐसे करी गा भावा, ऐसे करी गा भावा, सख्या माझ्या ज्ञानदेवा, सख्या माझ्या ज्ञानदेवा, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, जावे हो वाळूनी, जावे हो वाळूनी, जन्मोजन्मी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जनी ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर.